सरत्या वर्षाचे काही क्षण, काही घंटे बाकी आहेत आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी Shirdi मध्ये अनेक ठिकाणाहून भाविक जे आहे ते Shirdi त आलेले आहे. मोठ्या संख्येने भाविक जे आहे ते आपल्या बरोबर आहे, आपल्या बरोबर बोलण्यासाठी आहे. कुठून आले दादा?
आम्ही नाशिकवरून आलोय. आम्ही सहा जण एक अ, साईरथ घेऊन आलो आहे.
अमोल डोळकर, राहणार नाशिक.
आम्ही अठ्ठावीस तारखेपासून अ, पदयात्रा चालू केली होती.
अमोल डोळकर, राहणार नाशिक यांनी
तर आज अ, दुपारी
आज थर्टी फर्स्ट आहे, अनेक ठिकाणी जे आहे पार्टी केली जाते, परंतु तुम्ही या ठिकाणी
गुरुस्थान मंदिर जवळ येण्याचे करावे. धर्मेश पवार आपली वाट पाहत आहे.
आम्ही दरवेळेस साईबाबांच्या अ, दर्शनानेच वर्षाची नवीन वर्षाची सुरुवात करतो.
दरवर्षी साईबाबांच्या दर्शनाने सुरुवात केली म्हणतात.
हो, बरोबर आहे. जवळजवळ आम्हाला आठ ते दहा वर्ष आले. नवीन वर्ष आम्ही Shirdi मध्ये साईबाबांच्या चरणाशीच अर्पण करतो.
जे नवीन तरुण आहेत ते मोठ्या हॉटेलवरती जातात, दारू नशेमध्ये आपली नवीन वर्षाची स्वागत करतात. तुम्ही मात्र या ठिकाणी बाबांच्या इथे
आपण सर्व काय आहे ते बाबांच्या आशीर्वादानेच आहे, म्हणून सुरुवात पण इथूनच केली पाहिजे. त्यासाठी आम्ही बाबांच्या आशीर्वादाने नवीन वर्षाची सुरुवात.
झालं दर्शन?
हो, दर्शन झालं.
कशी व्यवस्था आहे?
चांगली, एकदम उत्तम व्यवस्था आहे.
तुम्ही?
हो, आम्ही साई हृदय स्पर्श पालखी नाशिकवरनं घेऊन आलेलो आहे. सात जण आम्ही आहे आणि सहा जणांनी नाशिकवरनं रथ खेचत आणला. खूप आम्हाला सुकून मिळालेलं आहे इकडे आल्यानंतर आणि ज्या मनातल्या इच्छा मनोकामना ज्या बाबांनी पूर्ण केल्या मागील वर्षामध्ये, तशाच बाबा आम्हाला आशीर्वाद आता पुढील वर्षासाठी पण देणार आहे आणि सगळ्या लोकांच्या जेवढे भाविक आले त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहे बाबा. ते
नवीन वर्षाचा काय संकल्प केला?
संकल्प असा केला का जेवढं आपल्याला लोकांची सेवा करता येईल तेवढी आम्ही लोकांची सेवा करणार आहोत. आमच्या साई हृदय स्पर्श जी पालखी आहे त्यातले जेवढे लोक आहे ते सगळे सेवा करणार आहे यावेळी.
नवीन वर्षानिमित्त जे तरुण आहेत ते हॉटेलवर जातात, नशेमध्ये आढळतात, परंतु तुम्ही या ठिकाणी Shirdi त बाबांच्या दर्शनाला आलाय.
जे काही कर- जे काही आहे ते बाबांच्या चरणीच करायला पाहिजे. दोन हजार एकवीस चोवीस संपून पंचवीस चालू झाला आहे ना, तर त्याच्याने सुरुवात चांगली झाली पाहिजे. पूर्ण वर्ष आज आनंदात आणि सुख समृद्धीचं जावं, एवढीच आम्हाला अपेक्षा आहे. म्हणून बाबांच्या चरणी आम्ही नवीन वर्षाची सुरुवात करतो.
बरं, बाबांच्या चरणी नवीन वर्षाची सुरुवात केव्हापासून, किती वर्षापासून येतं?
आम्ही सात ते आठ वर्षापासून येतोय. आता पालखी घेऊन येतोय. नेहमी आम्ही बाबांच्या चरणी एकतीस डिसेंबरच्या दिवशी या मंदिरात आम्ही येऊन आमचे नवीन वर्षाचं पूर्ण आयुष्य सुख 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 समृद्धीचं जावं अशीच अपेक्षा आहे.
नवीन वर्षाच्या अनुषंगाने जे आहे ते बाबांना प्रार्थना करून सगळं आयुष्य जे आहे सुख समृद्धीने जावं अशी नवीन वर्षाच्या बाबांना या ठिकाणी प्रार्थना करत साई भक्त जे आहेत ते नवीन वर्षामध्ये अ, नवीन वर्षाचं स्वागत करताय. RK News Marathi साठी राहुल कोळगे, Shirdi, अहिल्यानगर.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बालेश्वर महादेव की जय. त्र्यंबकेश्वर भगवान की जय. गंगा गोदावरी माते की जय. भारत माता की जय.